अध्याय विसावा कथास मैनाकिनीचे पूर्वचरित्र गोरक्षनाथाचे तबला वादक व वा गुरु मच्छिंद्रनाथाची भेट पुढे मारुतीने लहान रूप धारण केले व मुरुडास जाऊन गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश केला त्यावेळी राणी पद्मिनी म्हणजेच मैनाकिनी आपल्या मंचकावर स्वस्त निजली होती तिच्या दासी वगैरे दुसरे कोणी जवळ नाही असे पाहून मारुती तिच्या महालात जाऊन मंचकावर बसला त्याने राणीचा हात धरिला तेव्हा ती जागी झाली व मारुती तिच्या दृष्टीस पडला त्या सरसे तिने त्याच्या पायांवर मस्तक ठेवले असो त्या राणीला तिलोत्तमा मैनाकिनी व पद्मिनी अशी तीन नावे होती ही तीन नावे पडण्याची कारणे अशी की सिंहल द्वीपामध्ये पद्मिनी स्त्रियात ही मैनाकिनी स्त्री फारच सुंदर होती तिच्यासारखी रूपवती दुसरी नव्हती एके दिवशी ती सहज आकाशाकडे पाहत असता त्यावेळी विमानात बसून जात असलेल्या वसूचे धोतर एके बाजूस होऊन विषय दंड विमानाच्या गवाक्षाद्वारातून मैनाकिनीच्या पाहण्यात आला तेव्हा तिला हसू आले हे पाहून तिला म्हणाला माझ्याविषयी तुला प्रीती उत्पन्न झाल्यामुळे तुला हसू आले आहे खरोखर तू व्याभिचार कर्म करणारी पापीन आहेस मी तुझा भ्रष्ट नाही मी तसा भ्रष्ट नाही सर्व वस्तूंमध्ये मी श्रेष्ठ व तपसली आहे असे असता माझ्या अभिलाषाची इच्छा करू हसतेस तर आताच स्त्री राज्यात तुझी वस्ती होईल तेथे ते तुला पुरुष दिसावयाचा नाही तो शाप ऐकताच ती त्याची स्तुती करून म्हणाली महाराज अपराध घडला त्याचा परिणाम अशा प्रकारचा झाला जे प्रारब्धी असेल ते बिन तक्रार भोगेल भोगले पाहिजे हे खरे परंतु आता इतके तरी करा की मला उषाप देऊन आपल्या चरणाच्या ठिकाणी जागा द्यावी ती प्रार्थना ऐकून वसूने उषाप दिला की हे पद्मिनी तुला सांगतो तु ऐक स्त्री राज्यात हल्ली राज्यपदावर राणी तिलोतमा बसलेली आहे ती मरण पावल्यावर तू त्या राज्यपदावर बसशील आता माझ्या ठिकाणी तुझा हेतू तु गुंतला आहे तर माझा पुत्र मच्छिंद्रनाथ तुझशी रममान होईल त्याच्यापासून तुला मीननाथ या नावाचा एक पुत्र झाल्यावर मच्छिंद्रनाथ तुझपासून दूर जाईल मग तू ही स्वर्गाप्रत येऊन भोग भोगशील हे ऐकताच मैनाकिनीने किनीने त्यास विचारले की त्या ठिकाणी एकही पुरुष नसून साऱ्याच स्त्रिया आहेत मग त्यांना संतती तरी कशी होते तेव्हा त्याने सांगितले की वायूचा पुत्र मारुती ऊर्ध्वरेता आहे त्याच्या बुभुकाराच्या योगाने स्त्रियांना गर्भधारणा होते पण पुरुष गर्भ मात्र गळून जातो व स्त्री गर्भ वाढतो उपरिक्ष वसुने ही माहिती मैनाकिनीला सांगितल्यानंतर मच्छिंद्रनाथाची व माझी भेट कशी होईल म्हणून तिने त्यास विचारले शिवाय तिने अशी शंका विचारली की ज्या ठिकाणी पुरुष मरण पावतात तेथे मच्छिंद्रनाथाचे येणे कोणत्याही युक्तीने होईल हे मला कळवावे तो ऐकून तो म्हणाला तू आता तप करून मारुतीची आराधना कर म्हणजे तो प्रसन्न होऊन तुझी चिंता दूर करेल पण तुला एक गोष्ट सांगतो ती नीट लक्षात धरून ठेव ती ही की ज्या वेळेस मारुती प्रसन्न होऊन वर देण्यास तयार होईल त्यावेळेस तू त्याच्या प्रत्यक्ष मागणी कर तो संकटात पडून मच्छिंद्रनाथास घेऊन ये अशा बेताबेताने तुझा कार्यभास साधून घे त्या मारुतीविषयी तू कोणत्याही प्रकारच्या शंका मनात आणू नकोस तो तुझी मच्छिंद्रनाथाची संशय गाठ घालून दे असा वर देऊन उपरिक्ष वसू आपल्या स्थानाप्रत गेला त्यानंतर मैनाकिनीने किनीने श्रीराज्यातील नामक शहरात प्रवेश केला तेथे ती एका चांभाराच्या घरी गेली व ओटीवर बसली तेव्हा घरधनीन तिची चौकशी करू लागली असता तिने आपली मूळ कथा सांगितली ती अशी की सिंहलद्वीपी राहत असे पण उपरिक्ष वसूचा शाप झाला म्हणून या शहरात आले आता माझा येथे कसा निभाव लागेल हे माझे मलाच कळत नाही हे ऐकून चांभारणीने सांगितले की तू मला कन्येप्रमाणे आहेस येथे खुशाल राहा व आपल्या हाताने स्वयंपाक करून जेवित जा मग ती आनंदाने येथे राहिली ती दोघींचा स्वयंपाक करू लागल्यामुळे चांभारणीची चूल सुटली ती तेथे राहून आनंदामध्ये आपली कालक्रमणा करी एके दिवशी तिरोत्तमा राणीने प्रधानादी दरबारातील स्त्रिया सांगितले की माझा वृद्धाप काळ झाल्यामुळे मी किती दिवस जगेन याचा नेम नाही ह्यास्तव या स्त्री राज्यपदावर कोणाची स्थापना करावी याचा विचार केला पाहिजे तेव्हा मंत्रिमंडळाने सांगितले की हत्तीच्या सोंडेत माळ देऊन त्यास नगरात पाठवावे व तो जिच्या गळ्यात माळ घालील तिला राज्यपदावर बसवावे ही युक्ती तिने आनंदाने मान्य केली मग एका सुमुहूर्तावर हातीच्या सोंडीत माळ देऊन त्यास नगरात पाठविले त्याने मैनाकिनीच्या गळ्यात माळ घातली त्यावरून तिला राजवाड्यात मोठ्या थाटाने मैनाकिनीस राज्य प्राप्त झाल्यानंतर तिने मोठे तप केले तिची निष्ठा पाहून मारुती प्रसन्न झाला वगैरे इतिहास मागे विदित केला आहेच ती सिंहद्वीपमध्ये असता तिच्या आईबापांनी आवडीने तिचे मैनाकिनी असे नाव ठेवले होते ती सिंहद्वीपातील स्त्री पद्मिनी असल्याने लोक तिला त्याच नावाने हाक मारले तिला तिलोत्तमाचे राज्य मिळाल्यामुळे कोणी तिला तिलोत्तमा असेही म्हणतात अशीही तिची तीन नावे प्रसिद्ध झाली असो मारुतीने मैनाकिनी राणीचा हात धरल्यानंतर तो म्हणाला की मी वचनात गुंतल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथ तुझ्या स्वाधीन केला परंतु तो आता येथे फार दिवस राहणार नाही का की मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ हा त्यास घेऊन जाण्यासाठी येथे येत आहे तो सर्वांना अजिंक्य आहे मी तुझ्यासाठी पुष्कळ उद्योग केला श्रीरामानेही सांगून पाहिले परंतु आमा उभयंतांचे त्याने ऐकले नाही गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथास नेल्याशिवाय राहणार नाही म्हणून मारुती स्पष्ट बोलला तसेच मारुतीने मैनाकीने सांगितले की गोरक्षनाथ आता येईल त्यास हरयुक्तीने येथे रमवी पण तो विषय सक्त नाही हे लक्षात ठेव आणि जसे होईल तसे करून त्यास तुझ्या छापेत आण इतके सांगून मारुती निघून गेल्यानंतर मैनाकीनी चिंतेत पडले इकडे गोरक्षनाथ कलिंग वेशे समागमे श्रंगमोरडास जाऊन पोहोचला ती सर्व मंडळी एका धर्मशाळेत उतरली होती तेथून ती वेश्या आपल्या सारस बरोबर घेऊन राजवाड्यात जावयास निघाली तिच्या समागमे पाच सात जणी होत्या तिने आपल्या आल्याची वर्दी देण्यासाठी द्वारपालास सांगितले त्यांनी तो निरोप राणीस कळविल्यानंतर तिच्या बरोबरीच्या मंडळी सुद्धा कचेरीत आणावयाचा राणीने हुकूम दिला त्यावरून ती सभेमध्ये गेली त्यावेळी मच्छिंद्रनाथ रत्नखचित सिंहासनावर बसला होता व शेजारी मैनाकिनी होती त्यांच्या तैनातीस पुष्कळ स्त्रिया हजर होत्या कलिंगेने दरबारात आल्यावर पद्मिनी राणीस सांगितले की आपली कीर्ती ऐकून मी या ठिकाणी आले आहे व आपले ऐश्वर पाहून समाधान पावले तिने त्यावेळी पद्मिनीची फारच स्तुती केली नंतर त्याच रात्रीस कलिंगेचा नाच करण्याचे राणीने नक्की ठरवल्यावर कलिंगा आपल्या बिराडी गेले त्या समारंभाकरिता मैनाकिनीने सभामंडपात सर्व तयारी केली व कलिंगेला तेव्हा ती आपला साज जाण्यास सिद्ध झाली ते पाहून गोरक्षनाथही तिचं समागम जाण्यास निघाला जाण्यापूर्वी त्याने तिला एकांती बोलावून सांगितले की मृदंग वाजवायास मला दे तो मी इतक्या कुशलतेने वाजवेन की मच्छिंद्रनाथासह राणीश खुशच करेन त्यावेळी लागेल तितका पैसा तू त्यांच्याजवळून मागून घे परंतु कलिंगा म्हणाली की मी तुला बरोबर घेऊन गेले असते परंतु तेथे सर्व स्त्रिया असून पुरुषाला जाण्याची मनाई आहे तुला पाहून त्यांच्या मनात विकल्प येऊन अनेक संशय येतील ते ऐकून गोरक्षनाथ म्हणाला मी स्त्रियाच्या स्त्रीच्या रूपाने येतो या दोन फायदे आहेत गुरुची भेट मला व्हावी हे माझे कार्य होईल व तुलाही पैसा पुष्कळ मिळेल हे त्यांचे म्हणणे कलिंगेने कबूल केले मग उत्तम तऱ्हेने लुगडे नेसून चोळी घालून वेणी करून व तागदागिने घालून त्याने हुबे हुब स्त्रीचा वेश घेतला नंतर ती सर्व मंडळी थक्क झाली उर्वशी सारख्या स्त्रियांनी दासी व्हावे असे ते अप्रतिम रूप होते ते पाहून राणी वगैरे मंडळींनी तिची अत्यंत वाखांनी केली कलिंगा मुख्य नायिके पण तिचेही गोरक्षाच्या स्त्री रूपापुढे तेज पडेनासे झाले त्याने ताल चूर बरोबर जमून मृदंगावर थाप दिली नंतर नाच सुरू झाला त्यावेळचे कलिंगेचे गाणे ऐकून सर्वांच अत्यानंद झाला गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथास पाहताच मनात नमस्कार केला व इतके दिवसाने दर्शन झाल्याने आपण कृतार्थ झालो असे त्यास वाटले तेथील नृत्य गायनाचा समारंभ फारच अपूर्व झाला व खुद्द मच्छिंद्रनाथाने मान डोलावून शाबासकी दिली परंतु त्यानंतर गोरक्षनाथ मृदंग वाजवीत असता मधून मधून चव मच्छिंदर गोरख आया असा ध्वनी वारंवार उठवी तो ऐकून मच्छिंद्रनाथास दचका बसे व गोरक्ष कसा आला ह्या विचारात तो पडे त्या आवाजाने त्याची मुखश्री उतरून गेली व गाण्यावरून त्याचे मन उडाले तेव्हा असे होण्याचे कारण पद्मिनीने विचारले त्यावरून त्याने तिला गोरक्षनाथाचा सर्व प्रकार मुळापासून कळविला मारुतीने पद्मिनीस गोरक्ष आल्याविषयी सांगितलेली खून पडताच तीही खरकन उतरून गेली तिने करून त्या गाण्याच्या आनंद रंगाचा भंग झाला तरी मैनाकीनी तशीच लक्ष देऊन ऐकत होती काही वेळाने तिच्याही श्रवणी तसाच आवाज पडला मग तिने कलावंतीस वंतीनेस सांगितले की आमच्या संग्रही मृदंग आहे तो वाजवून पहा त्यावरून तिने तो वाजविला आजताही तोच आवाज निघू लागला राणीने आपली कलावंतीन वाजवायास पाठविले पण तिला चलो मच्छिंदर गोरख आया हे ये ते ते आ, गोरख उन, शब्द काढता येईनात तेव्हा त्या स्त्री करून म्हणजे शपथ घातली तेव्हा प्रकट होण्याचा हाच योग योग्य समय आहे असा विचार करून तो तिला म्हणाला की मी खरोखर स्त्री नव्हे मच्छिंद्रनाथाचा प्रिय शिष्य गोरक्षनाथ आहे तुझ्या राज्याच्या व्यवस्थेमुळे मी स्त्री वेश घेतलं आहे ते ऐकून मैनाकिनी त्याच्या पाया पडली मग रत्ना खचित अलंकार व पुरुषांची उंची वस्त्रे आणून गोरक्षनाथास दिली तेव्हा त्याने स्त्री वेश टाकून पुरुष वेष घेतल्यानंतर ती त्याचा हात धरून त्या सभेमध्ये मच्छिंद्रनाथाकडे घेऊन गेली तेथे ते तिने मच्छिंद्रनाथास खुरीने इशारा केला व सांगितले तुमच्या भेटीची इच्छा धरून गोरक्षनाथ येथे आला आहे प्रारब्ध उदयास आले म्हणून आज हा येथे दृष्टीस पडत आहे याच्या युगाने संपूर्ण राष्ट्रास मोठे भूषण आहे आता माझी सर्व काळजी दूर झाली राज्याची जोखमदारी आपल्या अंगावर घेऊन हा मुलगा नीट राज्यकारभार चालवी हा आता आपला धाकटा भाऊ मीरनाथ याचेही उत्तम संगोपन करेल अशा प्रकारे वैनिकिनीने त्यास मोहून टाकण्याचा उत्तम घाट घातला परंतु तो बेत पाहून गोरक्षनाथास आले तो तिला म्हणाला आम्ही शुद्ध वैष्णव लोक आम्हा भूषण काय कामाचे विधवेला कुंकवाची उठा कशाला पाहिजे असे जरी त्याने बाह्यत म्हटले तरी मच्छिंद्रनाथ त्याच्या स्वाधीन होईपर्यंत पद्मिनी जसे वागविल तसे वागण्याचा त्याने बेध केला नंतर मच्छिंद्रनाथाने गोरक्षनाथाच्या गळ्यास मिठी मारली व कलिंग नायिकिनीस बहुत द्रव्य देऊन निरोप दिला नंतर गुरुने शिष्यास नवल वर्तमान विचारले तेव्हा त्याने आपली संपूर्ण हकीकत त्यास कळविली व आता तुम्हाला सोडून मी कदापि एकटा राहावयाचा नाही म्हणून सांगितले त्यावेळेस मचेंद्रनाथानेही त्याची परोपपरीने समजूत करून घे म्हटले की तुझ्याविषयी मी निरंतर विचार करीत आहे पण काय करू न घडावे तर घडून आले मला मारुतीने गोवून येथे आणून घातले पण तुझ्या वाचून मला येथे चैन पडत नाही अशी बहुत प्रकारांनी त्याची तो समजूत करू लागला तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला की तुमचे शिष्य अनेक आहेत तुम्ही जाल तेथे दुसरीही पुष्कळ शिष्य कराल त्या योगाने तुमची माया सर्वाठाई वाटली जाईल पण मला तर तुम्ही एकटे गुरु आहात म्हणून माझा सर्वस्वी लोभ तुमच्यावर जशी माशांना उदका वाचून गती नाही तद्वत माझा सर्व आधार काय तो तुम्हीच असे भाषण करीत असता गोरक्षनाथाच्या नेत्रा वाटे गळत होते मच्छिंद्रनाथाने त्यास पुष्कळ बोध करून त्याचे समाधान केले त्यावेळी त्यांची प्रेमाची बरीच झाली नंतर उभयंतांनी एके ठिकाणी ठिकाणी भोजन केले व एकाच निद्रा केली दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म झाल्यावर एका मांडीवर गोरक्ष व दुसऱ्या मांडीवर मीननाथ यांना घेऊन मच्छिंद्रनाथ रत्नखजित सिंहासनावर बसून गोष्टी सांगू लागले